की हे बेदखल रिडंडंट पॉप्युलेशन निर्माण करण्याची सगळी प्रक्रिया आहे. आणि ही रिडंडंट पॉप्युलेशन नेमकी कुणाची आहे? तुमच्यापैकी बहुतेकांच्या लक्षात येईल की ती शूद्र ती शूद्र, दलित, आदिवासी, भटके मुक्त, स्त्रिया याच घटक आहेत की ज्यांना त्या प्रकारचं शिक्षण, शिक्षणाचा अधिकार नाकारला जातो आहे. आणि ही प्रोसेस भांडवली करण्याची प्रोसेस आहे. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट बाबासाहेब जे म्हणाले ते आपण लक्षात घेतलं पाहिजे, त्याचा उल्लेख गायकवाड सरांनी केला. ब्राह्मणी भांडवलशाही, ब्राह्मणवाद आणि भांडवलशाही याचा अन्योन्य असा प्रकारचा मेळ भारतात घातला गेलेला आहे. आणि तुमच्या लक्षात असेल की जागतिक जो दबाव आहे की शिक्षणाचं खाजगीकरण केलं पाहिजे, शिक्षणाच्या खाजगीकरणाचे जगभरामध्ये जे प्रयत्न झाले त्या जगभरातल्या प्रयत्नांमध्ये एक विवेक आहे. आणि तो विवेक काय आहे तर प्राथमिक शिक्षण दर्जेदार मिळालं पाहिजे याचा प्रयत्न सर्व भांडवली देश करतात. चीन आपल्यापेक्षा जास्त पुढं का आहे तर चीनमध्ये प्राथमिक शिक्षण अत्यंत दर्जेदार आहे आणि गुणवान आहे, सर्वांना मिळतं. ही जी स्थिती आहे ही स्थितीच भारतात नाकारली जाते. म्हणजे जगभरातले लोक जर खाजगीकरणाचा अवलंब करत असतील तर प्राथमिक शिक्षणाबद्दल मात्र ते सजग आहेत आणि प्राथमिक शिक्षण सगळ्यांना समान आणि सगळ्यांना दर्जेदार मिळालं पाहिजे असा प्रयत्न ते करतात. भारतात मात्र शिक्षणाचं स्तरीकरण आहे आणि हे शिक्षणाचं स्तरीकरण जे आहे की तुम्हाला तुमच्या स्वतःच्या किमतीप्रमाणे, ऐपतीप्रमाणे शिक्षण आहे. म्हणजे सर जे म्हणाले, कुंभार सर जे म्हणाले की आम्ही इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये टाकणार ज्याची फी आम्हाला परवडते. रिक्षावाल्याच्या मुलाला, शेतकऱ्याच्या मुलाला कोणती फी परवडणार आहे? जी इंटरनॅशनल शाळा आहेत, अंबानीच्या शाळा आहेत, त्याची फी परवडणार आहे का? शाळेमध्ये आता अंबानी आहे, मुंबईमध्ये अनेक श्रेष्ठींची पोरं ही अंबानीच्या शाळेत जातात आणि तुमच्या लक्षात येईल की त्यानुसार शाळांचं एका अर्थानं स्तरीकरण सुरू झालेलं आहे. इंटरनॅशनल स्कूलला लाखो कोट्यवधी फी देऊन लोक शिकतात. आमच्या औरंगाबादमध्ये जैन इंटरनॅशनल स्कूल आहे, एक लाख फी आहे एका पहिलीच्या वर्गाची, एक लाख रुपये फी आहे. कुणाची ऐपत आहे? मग तुम्ही खाजगी शाळा ज्या प्रिफर करतात त्या ठिकाणी तुमच्या मुलाला शिक्षण सर जे म्हणाले त्या पद्धतीनं नाकारलंच गेलेलं आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्वाची बाब आहे.